आपण पाहत आहोत Vishwa Darshan News. गुहागर जिल्हा रत्नागिरी येथून श्री दुर्गादेवी देवस्थान फंड यांच्या वतीने पूरग्रस्तांसाठी एक हात मदतीचा या संकल्पनेतून जामखेड येथील काटकर वस्ती, वीटभट्टी कामगार तसेच नगर परिषद कामगार यांना ज्ञानेश्वर झेंडे यांच्या माध्यमातून दिवाळीच्या निमित्ताने किराणा व साड्याचे वाटप करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी प्रतिक्रिया दिल्या.
श्री दुर्गादेवी देवस्थान गुहागर या ठिकाणाहून अध्यक्ष किरणजी खैरसाहेब तसेच त्यांचे गणेश भिडे, संतोष मावळकर, संदीप वैद्य, बापूसाहेब वैद्य, संजयजी मालक या सर्वांनी इथली परिस्थिती पाहता आणि दिवाळीच्या जवळ आज आर्थिक परिस्थितीने ओला दुष्काळामुळे इथले सर्वसामान्य माणसांना, शेतकऱ्यांना, काबाडकष्टांना, नगर परिषदेच्या कर्मचारी असतील, वीटभट्टीवाल्या ज्या कामगार असतील, महिला, या सर्वांना दिवाळीचा एक क्षण आनंदाचा कसा जावो ही जास्तीत जास्त त्यांनी एक विचार करून आपल्या मतदारसंघातला वंचित भागांना कसं आपण पुढं आणता येईल, त्यांना कशी दिवाळी सुखी समृद्धी जाईल ह्या उद्देशाने त्यांचं हे काम ही गौरव उद्गार करणार आहे. आणि जामखेडकराच्या वतीने मी त्यांचे मनस्वी सर्व ट्रस्टचे आभार मानतो.
देवस्थान फंड गुहागर जिल्हा रत्नागिरी यांचे मार्फत आम्ही सारेजण आमचे स्नेही डॉक्टर झेंडेसाहेब यांनी आज या ठिकाणी जी पुराची परिस्थिती आहे ती आम्हाला कथन केली आणि त्यावेळेस आम्हालाही वाटलं की एक हात मदतीचा हा असावा आणि ह्या दृष्टिकोनातनं आणि मराठवाडा आणि कोकण यांचं जिव्हाळ्याचं नातं निरंतर राहावं या भावनेतनं आम्ही सर्वजणं आमची थोडीशी जी काही मदत होती ती घेऊन या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी आम्ही ती सर्वांना वाटपही केली. आणि हे वाटप करताना एक वेगळा असा आनंद झाला की अरे की ज्या ठिकाणी अडचण आहे त्या ठिकाणी धावून जाणं हे देवस्थान ट्रस्टचा आमचा प्रमुख उद्देश आहे. आणि या उद्देशाच्याच माध्यमातून आज या ठिकाणी मी अगदी मनापासून आभार मानेन ते डॉक्टर झेंडे यांचे की त्यांनी ही आम्हाला संधी उपलब्ध, म्हणजेच ही एक प्रकारे स्त्री शक्तीची केलेली आम्ही सेवा आहे. आम्ही जिची सेवा करतो तीही एक जगदंबा माऊली आहे आणि त्याच्यामुळे ह्या सर्व माऊलींना मदत करण्याची संधी आपण सर्वांनी मला दिली, याबद्दल मी आपला अत्यंत ऋणी आहे.
या कार्यक्रमासाठी अध्यक्ष किरण खरे, उपाध्यक्ष श्लोक भिडे, सेक्रेटरी संतोष माळवकर, तसेच संदीप वैद्य, बापूसाहेब वैद्य, संजयजी माळप, डॉक्टर ज्ञानेश्वर झेंडे, डॉक्टर सचिन घायतडक, डॉक्टर नितीन अन्नभोले, गणेश मेंढकर, विष्णू गंभीरे, गदादे आबा, दादा काटकरसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क पप्पूभाई सय्यद, 9226181243, अजय अवसरे, 9370534678.